नाथनाडी परीक्षण म्हणजे एक्झॅक्टली काय करता तुम्ही?
म्हणजे सद्गुरू दादांचे जे अनुग्रह आहे त्यांनी दादा महाराजांनी किंवा आणि जे आपले संस्थेचे प्रमुख चिकित्सक आहेत वैद्य समीर जमदग्नी, या दोघांनी त्या दादा महाराजांनी जमदग्नी सरांना कशी नाडी बघावी, नाथनाडी परीक्षण हे सांगितलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी तो पुढे त्यांच्या विद्यार्थ्यांना ते तशा तशा पद्धतीने शिकून की डायरेक्ट आपल्याला ते नाडी हाताची जी बघतात ती नाडी बघितल्यावर त्यांना ती औषधं सुचत जातात किंवा आतनं ती स्फुरत जातात असं म्हणणं तर जास्त चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे बेसिकली नाडी परीक्षण जे करतात त्यालाच म्हणतात का नाथ?
नाडी परीक्षण जे त्यालाच नाथ नाडी म्हणतात, त्याला फक्त आमच्या अँगल थोडा वेगळा आहे,
अच्छा. अच्छा, ओके. वेगळा म्हणजे?
त्याला अध्यात्माची जोड आहे, साधनेची जोड आहे.
अच्छा, ओके. तर या विश्ववती आयुर्वेदिक चिकित्सालयात कोणकोणत्या आजारांवर उपचार केले जातात?
विश्ववती आयुर्वेदिक चिकित्सालयात जेवढे जेवढे माणसाला आजार होऊ शकतात तेवढे सर्व आजारांच्यावर आपण इथं उपचार होत असतात. म्हणजे केसापासून ते नखापर्यंत सर्व आपण ह्याच्यात विश्ववती मार्फत आपण ट्रीटमेंट देत असतो. त्यात कॅन्सर असेल किंवा अन्य काही जे दुर्धर आजार असतील त्या सर्व आजारांच्यावर आपल्या इथे ट्रीटमेंट आहे.
अच्छा. आणि तुमची औषधं ही बाजारात उपलब्ध आहेत का?
हो, आपली औषधं बाजारात ही उपलब्ध आहेत. जे डिस्ट्रीब्युटर्स असतात आपले त्या सर्वांच्याकडे ही आपली विश्ववतीची औषधं उपलब्ध असतात. ती सुद्धा औषधं रिसर्च करून पूर्ण अभ्यास करून संशोधन करून मग काढलेली आहे आणि ती मुख्य म्हणजे त्याची प्राइस खूप कमी आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत ती औषधं पोहोचून त्यांचे आजार बरे होण्यासाठी हे आपण पाऊल उचलतो.